मालेगाव आणि धुळे यासारख्या ठिकाणी गेल्यास माझ्या जीवाला संभाव्य धोका असल्याचं त्यांनी माझ्या निदर्शनास आणून दिलं. पण माय माऊलींनो, माझ्या महाराष्ट्रातल्या जनते हो, मी स्पष्ट करू इच्छितो, माझ्या हातावर माझ्या बहिणींच्याकडनं बांधलेल्या या ज्या राख्या आहेत तोपर्यंत मला दुसऱ्या कोणाच्या संरक्षणाची गरज नाही. माझ्या बहिणींचे आशीर्वाद, राखीचं सुरक्षा कवच आणि प्रेमाची ढाल कोणताही धोका मला स्पर्श करू शकत नाही असं मला माझं अंतर्मन सांगतंय. प्रत्येक माणूस जन्माला आल्यानंतर कधी ना कधी तो माणूस त्या ठिकाणी जात असतो. जर माझ्या मायमाऊलींच्या कल्याणाकरता, माझ्या शेतकऱ्यांच्या कल्याणाकरता, माझ्या युवक युवतींच्या कल्याणाच्या करता काम करताना बहिणींनो, भावांनो, माझा जीव गेला तरी मला त्याची पर्वा नाही. गेल्या तेहतीस वर्षापासून पण शिक्षणापासून आता वंचित राहणार नाही. कॉलेजच्या शिक्षणाचा संपूर्ण भार खर्च आम्ही सरकारी तिजोरीतनं तुमचा करणार. त्या मुलीला शिकवा, I S officer करा, I P S करा, त्याच्यामध्ये एम पी एस सी मध्ये तिला जायचं असेल तिथे ते जाऊ द्या, डी वाय एस पी व्हायचं, प्रांत व्हायचं, तहसीलदार व्हायचं, क्लास वन. तसं जे गॅस सिलेंडर वापरतात, माझ्या महिलांनी हात वर करा, गॅस सिलेंडर कोण कोण वापरतं? अरे अरे भरपूर वापरतात राव. ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांना वर्षाला घरटी तीन गॅस सिलेंडर आम्ही मोफत देणार आहे. राज्यातल्या बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबाला हा लाभ आम्ही देणार आहे. तुमचा अकाउंट नंबर हा आमच्याकडे आता लाडकी बहीण योजनेमध्ये आलेला आहे. तिथं वर्षाच्या तीन गॅस सिलेंडरचे पैसे तुमचे जमा होतील. मोफत उच्च शिक्षण मुलींचं सांगितलं, लेक लाडकी योजना ही साधारण जन्माला आलेल्या मुलीचा पासून ती साधारण पर्यंत तिला आम्ही एक लाख एक हजार रुपये टप्प्याटप्प्याने देणार. तिला त्याच्या शिक्षणाच्या करता त्याचा उपयोग होईल, किंवा शिक्षण तर तिला मोफतच आहे, पण तिला दुसरं काही पाहिजे असेल तर त्याच्याकरता तिला तो पैशाचा उपयोग होणार आहे. त्याच्यात अनेक ज्या काही त्रुटी होत्या त्या दूर केल्या.
परंतु माझ्या महिलेला पण सन्मानाने राहता आलं पाहिजे, घरात मानाने त्या ठिकाणी वावरता आलं पाहिजे, ही आमच्यासारख्या सगळ्यांची भावना होती. अनेक जाती धर्माचे आमच्या सगळ्या महिला असतात, म्हणून योजना आणत असताना गरीब आणि मध्यमवर्गीयांच्या करता खास विचार केला. श्रीमंताची ऐपत असते, श्रीमंत कसंही आपलं स्वतःचं कुटुंब चालवतात, संसार करतात, सगळ्या मुलाबाळांना शिकवतात. पण जे मध्यमवर्गीय आणि गरीब आहेत त्यांना जे प्रसंग येतात, मग आम्ही सगळ्यांचे फॉर्म भरून घ्यायचं ठरवलं ऑनलाईन. काही अडचणी आल्या, ऑनलाईन कधी कधी बंद पडायचं, महिलांना भीती वाटायची आपला फॉर्म जातो की नाही. काही काही बाबतीमध्ये पिवळं आमचं केशरी रेशन कार्ड आणि पिवळं रेशन कार्ड असल्यानंतर बऱ्याचशा अडचणी आम्ही दूर केल्या. वयाची अट एकवीस वर्षापासून पासष्ट वर्षापर्यंत केली. प्रत्येक महिन्याला आम्ही तुम्हाला देणार आहे. जुलै महिना गेला, ऑगस्ट महिना आता सुरू आहे. एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे. अलीकडे तुम्ही सगळेजण आम्हाला राखी बांधताय, भावाच्या नात्याने बांधताय, विश्वासाच्या नात्याने बांधताय. हा भाऊ आपल्याकरता निश्चितपणे एक आधारवड बस बनेल ह्या उद्देशाने तुम्ही बांधताय आणि त्याला पात्र राहण्याचं काम आम्ही जीवाचं रान करून ते करणार आहोत. हा देखील शब्द मी आपल्या सगळ्या महिला वर्गाला देतो. एवढ्यावरच आम्ही महिलांना थांबणार नाही. हे सगळं करत असताना एकोणीसला रक्षाबंधन आहे, सतरा तारखेला तुम्ही जे बँकेचे नंबर दिलेले आहेत, अकाउंट नंबर तुमचा, तिथं प्रत्येक महिलेच्या जी लाभार्थी ठरलेली आहे, लाभ घेण्याला पात्र ठरलेली आहे, आम्ही लाभ देणार. त्याच्यातनं माझ्या महिलेला, माझ्या मायमाऊलीला बळ मिळणार. आणि ह्या प्रकारे सतरा तारखेला महाराष्ट्रातल्या कमीत कमी सव्वा ते दीड कोटी महिलांच्या अकाउंटमध्ये तीन तीन हजार रुपये जमा होणार. ही गोष्ट लक्षात घ्या. माय माऊलींनो, आम्ही एवढी चांगली योजना आणतोय आणि विरोधक टीका करतायत, त्याच्यामध्ये विरोध करतायत. अरे यांना कळतं का नाही? जर आम्ही गरीब महिलेच्या करता चांगल्या प्रकारची योजना आणली तर त्याच्यामध्ये घाबरून जायचं काय कारण आहे? त्याच्यामध्ये ह्यांना वाईट वाटायचं काय कारण आहे? हे सरकार आम्ही ही योजना आणत असताना मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, मला मी ज्यावेळेस तटकरे साहेबांच्या आणि बाकीच्या सहकाऱ्यांच्या बरोबर माझ्या नाशिकपासून दिंडोरीपासून सुरुवात त्या ठिकाणी केली आणि ती सुरुवात केल्यानंतर अनेक मतदारसंघ गेले चार पाच दिवसामध्ये आम्ही घेतलेले आहेत. आज मी मालेगावमध्ये आसिफभाई शेख आपले माजी आमदार आहेत, त्यांचे वडील पूर्वी दहा वर्ष आमदार होते, माझ्याबरोबर सुनील तटकरे साहेब.